केवळ 3 दिवसांपूर्वी उद्घाटन झालेला पलावा पूल आता राजकीय वादाच्या केंद्रस्थानी आला आहे. पुलाच्या गुणवत्तेवरून ठाकरे गट, मनसे आणि शिवसेना शिंदे गट आमनेसामने आले आहेत. kalyan डोंबिवलीतील बहुप्रतीक्षित पलावा पूल 3 जुलै रोजी उद्घाटन करून वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. मात्र उद्घाटनानंतर अवघ्या काही तासातच पुलाच्या रस्त्यावर गुळगुळीत डांबरामुळे 2 दुचाकी अपघात झाले. त्यामुळे काही काळ पूल बंद करून युद्धपातळीवर स्टोन क्रेशर टाकण्यात आला आणि आता पुन्हा रस्ता खुला करण्यात आला आहे. या घटनेनंतर पुलाच्या निकृष्ट कामावरून विरोधक आक्रमक झालेत. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी DCP Atul झेंडे यांची भेट घेऊन अर्धवट उद्घाटन करणाऱ्या लोकप्रतिनिधींवर आणि निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदारांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. लोकांच्या जीवाशी खेळणं म्हणजेच गुन्हा, प्रशासनाने कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
4 तारखेला पलावा पुलाचं जे अर्धवट पलावा पुलाचं उद्घाटन झालं, त्याच्यामध्ये अपघातामध्ये अनेक लोक जखमी झाले, बाईकस्वार पडले आणि मोठ्या प्रमाणात त्या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. याच्यासाठी आयुक्त, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे साहेबांना यांना निवेदन दिलेलं आहे की ज्यांनी या अर्धवट पुलाचं उद्घाटन केलं आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनी निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, याची मागणी करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आज अतुल झेंडे साहेबांना भेटलो आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की याची सखोल चौकशी करून जे याच्यात दोषी असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
मनसे नेते आणि माजी आमदार राजू पाटील यांनीही सत्ताधाऱ्यांवर थेट भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. 150 कोटीचा पूल 700 कोटीपर्यंत नेला, ठेकेदाराला वाचवलं जातंय, सगळं काळं लबाड बाहेर काढण्यासाठी सेल्स कंपन्यांची चौकशी झाली पाहिजे.
4 तारखेला या पलावा पुलाचं, जो आमचा देसाई खाडी आणि काटे ब्रिज बोलायचो आम्ही, त्याचा एकत्रित जो पलावा पूल तयार झालेला आहे त्याचा लोकार्पण इथल्या स्थानिक आमदारांनी केलं. घाईघाईने केलं, ते का केलं आम्हालाही माहीत नाही, कारण या पुलाचं थोडं काम बाकी होतं. जूनमध्ये जेव्हा आम्ही 1 का 2 तारखेला याची पाहणी केली तेव्हाच निदर्शनास आलं होतं की या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. सर्व तपासण्या करून हा पूल चालू करण्यात लवकरात लवकर चालू करावा अशा प्रकारचं लेटर पण मी दिलेलं आहे. VJTIचं ऑडिट करून लोकांसाठी देण्यात यावं असं पत्रही दिलेलं आहे. असं असताना ठेकेदाराने यांना हँडओव्हर दिलेलं नाही अजून MMRDला, आणि असं असताना याने घाईघाईत याचं लोकार्पण केलं. त्यानंतर काही बाईक्स इथे पडल्यावर ॲक्सिडेंट झाल्यावर त्यांनी पूल बंद केला, नंतर त्याच्यावर ग्रीट पावडर टाकून चालूही केला. परंतु तुम्ही आताही पाहाल की या पुलाचं काम अत्यंत निकृष्ट झालेलं आहे आणि सत्ताधारी काय ठेकेदाराला काय बोलत नाहीत, कारण मलिदा जो खालेला आहे त्या मिठाला ते जागतायत आणि त्या अनुषंगाने लोकांच्या पैशाची इथे बरबादी होते. एकंदरीतच हा kalyan शीळफाटा रोड जो साधारण 150-200 कोटीचा होता तो आता मेट्रो वगैरे सगळं धरून साधारण 6, 7, 8 करोडपर्यंत हा याचं बजेट नेलेलं आहे आणि तो निव्वळ पैसे खाण्यासाठी नेलेला आहे. एकही पूल इथला सुस्थितीत नाही. इथला जो ठेकेदार आहे तोच ठेकेदार दिव्याचंही पूल करतो, त्याची परिस्थिती तुम्ही जाऊन कव्हर करा की दिव्याच्याही लोकांना अजून भूसंपादन झालेलं नसताना त्याची अलाइनमेंट चेंज केली, इथे अलाइनमेंट चेंज केलेली आहे. हा जो रस्ता आहे हा पूल झाला, हा रिपेअर होऊन यापुढे चालू होईल.
त्याबद्दल काय शंका नाही, याच्यात डागडुजी करून हा चालू होईल. परंतु हा जो समोरचा जो दुसरा पूल आहे त्याची अलाइनमेंट यांनी चेंज केलेली आहे. हा जो इथे समोर लक्ष्मी हॉटेल दिसतो त्याच्यावर त्यांनी तो पिल्लर आलेला तुम्हाला दिसत असेल तिथे, की तो पिल्लर तिथे आलेला आहे. तर त्याचं काम करताना काही अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण? अनेक पत्र दिली KDMCला, म्हणजे त्या पत्रांची माझ्याकडे कॉपी पण आहे, तुम्हाला पुरवण्यात येईल ती. अनेक पत्र दिले, परंतु आयुक्त पण सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली ते बांधकामं तोडत नाही आहेत. हा पूल झाला तरी तो पूल झाल्याशिवाय इथले ट्रॅफिक काही कमी होणार नाही आहे. परंतु आमचे इथले खासदार असलेले डॉक्टर साहेब काय अधिकाऱ्यांना इंजिनियर सारखे सांगतात मला माहीत नाही. याची अलाइनमेंट चेंज केली, दिव्याच्या पुलाची अलाइनमेंट चेंज केली, मेट्रोचा DPR आता चेंज केला आहे, त्याला अजून मान्यता मिळाली की नाही हेही माहीत नाही.
पूल उघडताना अपघात होऊ नये म्हणून योग्य ती सुरक्षा न करता फक्त उद्घाटन करण्याची घाई केली असा आरोप मनसे आणि ठाकरे गट करतायत. तर याचवेळी दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांनी या आरोपांना फेटाळलं आहे. स्टोन क्रेशर टाकून आम्ही तात्काळ उपाययोजना केली. 4 तारखेपासून एकही अपघात झालेला नाही. विरोधक टीका करत आहेत, आम्ही विकास करत राहू.
4 तारखेला पलावा येथील पुलाचं आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून तो लोकांसाठी खुला करण्यात आला. खुला केल्यानंतर थोड्याच अवधीमध्ये तिथे बघितलं असतं की काही मोटरसायकली स्लिप झाल्या, म्हणून तो रोड स्वतः मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तो रोड बंद केला की इथे डांबर असल्यामुळे गाड्या स्लिप होत आहेत, ऑइल आणि डांबर. मग ताबडतोब त्या डांबरावर स्टोन क्रेशरचा आपण थर त्या डांबरावरती देण्यात आला की जेणेकरून जो वरचा जो ऑइल आहे तो निघून जावा आणि तो रस्ता अतिशय सुंदर आणि लोकांना कुठल्या प्रकारचं स्लिप नव्हता, व्यवस्थित जाता यावं यासाठी तो त्याच्यात रोलर फिरवून परत 6:30ला चालू करण्यात आला. पण त्याच्यावर स्टोन क्रेशर असल्यामुळे म्हणजे दगडाचं जे क्रेशर आहे पावडर त्याच्यामुळे असल्यामुळे ते काही विरोधकांनी त्याची शूटिंग काढली, मग त्याचे खड्डे दिसायला लागले. पण तसं न असता तुम्ही जर बघितलं गेलं की 4 तारखेलाही गाड्या सुरक्षित चालू होत्या, 5 तारखेला पण गाड्या सुरक्षित चालू होत्या, 6 तारखेलाही सुरक्षित होत्या. आजही तुम्ही स्वतः पाहणी केली, माझी पत्रकारांना विनंती आहे अतिशय चांगल्या प्रकारे पुलाचं काम झालेले आहे आणि तिथे कुठल्याही प्रकारचा खड्डा नाही. मोटरसायकली येतात, फोर व्हीलर येतात, हेवी गाड्या तिथे जातात आणि मग त्या थराच्या मुला ते खड्ड्याचा तिथे फोटो दिसायला लागल्यामुळे विरोधकांना त्याच्यात हे भेटलं की बाबा खड्डे पडले, तसं काही झालेलं नाहीत. अतिशय चांगला ब्रिज झालेला आहे आणि लोकांसाठी सुरळीत असा तो ब्रिज चालू झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल, 4 तारखेपासून जर त्या पलावा रोडची जर तुम्ही बघत असाल तर ट्रॉफिक झालेलीच नाही. पूल चालू झाल्यापासून रहदारीस लोकांना अतिशय मोकळा रस्ता भेटलेला आहे आणि तिथे कुठल्या प्रकारची रहदारी झाली नाही, कारण लोकांसाठी करणारे हा शिवसेना पक्ष आहे, महायुतीचा पक्ष आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हा महायुतीचं सरकार आहे. हा महायुतीचं सरकार लोकांना चांगलं काम देणारी ही महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे आम्ही काम करत असतो. पण विरोधकांनी काय बोलायचं ते विरोधकांनी ठरवायचं असतं. आम्हाला फक्त विकासाच्या नावाने विरोधकांना उत्तर द्यायचं आहे. तुम्ही बघत असाल, आमचे माननीय नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब नेहमी म्हणत असतात की आम्ही विकासाच्या नावाने तुम्हाला उत्तर देऊ. कोण काय बोलतो काय नाही ह्याच्याकडे लक्ष नाही लावता जनमानसाचं काय काम आहे, लोकांचं काय काम आहे, हे कामाची पकड धरून आम्हाला लोकांना सेवा द्यायची आहे.
राजेश मोरे यांनी हेही स्पष्ट केलं की पुलावर खड्डे नाहीत, वाहतूक सुरळीत आहे आणि विरोधक मुद्दाम फोटो शेअर करून दिशाभूल करत आहेत. Bureau report, Janshakti, Dombivli.